श्री स्वामी समर्थ. तर वाटीनं मी घेतलेली आहे एक वाटी तांदूळ आणि एक त्याच वाटीनं एक वाटी हरभऱ्याची डाळ, दोन्ही मिक्स करून ठेवलेलं आहे. हे बघा, दोन्ही मिक्स करून धुवून स्वच्छ एक 2-4 पाण्यानं धुवून आता याला 4-5 घंट्यासाठी तासासाठी याला भिजत ठेवते. 6 तास झालेले आहेत. चांगलं असं फुगलेलं आहे, चांगलं भिजलेली आहे डाळ आणि तांदूळ. तर आता ह्याला मी वाटून घेते. लागल तसं पाणी घालून आपण ह्याला चांगलं असं छान असं झालेलं आहे, वाटून घेतले मी ह्याला. आता ह्याला चाळी छान येते, मऊसूद लुसलुसीत असं ढोकळा होतो याचा. हे आहे लिंबू सत्व, जे सायट्रिक ॲसिड म्हणतो, लिंबूचं फूल म्हणतो. तर हे आता एवढं अर्धा चमचा मी घालून घेणार आहे आणि त्याचबरोबर थोडीशी हळद घालून घेणार आहे. हळद आता घातलं म्हणजे रात्रभर चांगलं भिजली जाते. याला फिरवून आपण चांगलं फेटून ठेवूया, म्हणजे जाळी चांगली चांगली येते आणि मऊ सूतसुद्धा होतो. त्याच्यामध्ये हळद घालून घ्यावी. याला कंपल्सरी कमीत कमी ह्याला आहे ना एक 4-5 तास जरी आपण भिजवलं तरी चालतो, जाळी चांगली येते, कारण आपण डाळ तांदूळ चांगलं भिजलेलं आहे. श्री स्वामी समर्थ, good morning. तर आता झालेली आहे सकाळ. तर सकाळी बघूया, परमनंट तर चांगलं झालेलं आहे ढोकळा. रात्रीच्याला हळद घालून आपण ठेवलो होतो ना, तर बघा कलर किती छान आलेला आहे. तर असं जाळीसुद्धा आलेली आहे चांगली, म्हणजे आपला ढोकळा स्पंजी लुसलुसीत होणार, 100% गॅरंटी. तर इकडे पहिले मी तयारी करून घेतलेली आहे. ढोकळा वापरण्यासाठी पाणी आणि रिंग घालून ठेवलंय आणि ताटाला तेलसुद्धा लावून ठेवलेले होते. तर आता ही तयारी करून घेऊया. ही तयारी हे गरम होईपर्यंत आपण इकडं मीठ बॅटरमध्ये मिश्रणामध्ये घालण्याकरता मी अद्रक घेतलेला आहे आणि हिरव्या मिरचीचे तुकडे म्हणजे ह्याचे पेस्ट आपण त्यात घालूया. हे पेस्ट आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. चांगलं मिक्स करून घेऊया. छान असं फेटून घेतले मी. आता ह्याच्यातच घालूया 1 चमचा तेल. तर हे आपला पोहे खायचा चमचा आहे ना, त्याच्यानं आपल्याला 1-2 चमचा तेल घालून घेते, कारण म्हणजे ढोकळा आपल्या घशामध्ये अडकणार नाही आणि कोरडा लागणार नाही, त्याकरता 2 चमचा तेल घालून घेतले. तेल घालून अजून छान फेटून घेते थोडंसं.
एक इनोचं पॅकेट घेतलेलं आहे पाऊच, तर मी ह्या वाटीमध्ये काढून घेतले, जेणेकरून आपण थोडंसं पाणी घालून मग ह्याच्यामध्ये मी घालून घेते, म्हणजे गुठळ्या राहणार नाहीत, गाठी राहणार नाहीत. आणि सोडा किंवा इनोचं पॅकेट घालतात का आपल्याला चांगलं एक सेकंद फिरून घ्यायचं आहे. छानपैकी अशी जाळी येते. आणि पाणी सुद्धा गरम झालेलं आहे, ताट सुद्धा गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये हे बेटर घालून घेऊया आपण, हे मिश्रण घालून घेऊया. 15 मिनिटासाठी याला वापरून घेऊया. तर ढोकळा होत आहे, वापलत आहे, तोपर्यंत चटणी तयार करून घेऊया. तर मी चटणी तयार करून घेते. तर कोथिंबीर आणि पुदिना, कोथिंबीर, पुदिना, अद्रक, स्वादानुसार हिरव्या मिरच्या, म्हणजे तिखट कम जादा आपण करू शकतो. झालंय का बघूया, 15 मिनिटं झालेत. हा झालेले तर दिसतंय. चाकू घालून बघूया. प्लेन तर निघालंय, म्हणजे ढोकळा आपला तयार झालेला आहे. काढून ह्याला थंड करायला ठेवूया. भगोना भांड गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. फोडणीची तयारी करून घेते. माझ्या मुलीला जायचंय कॉलेजला, आज लवकर जायचं असल्या कारणानं तेल जादा गरम झालं म्हणून खाली उतरून घेतलेलं आहे. तर फोडणी तयार आहे. आता हे थंड झालेलं आहे, छान झालेलं आहे, स्मूथ झालेला आहे ढोकळा. आपल्याला ज्या आकारमध्ये आपल्याला ढोकळा कट करायचा आहे त्या आकारमध्ये तुम्ही ढोकळा कट करू शकता. मी माझ्या आवडीनुसार आकार देऊन ह्याला कट करून घेते. आणि तांदळाचा ढोकळा असल्या कारणानं मी ह्याला ते गोड आंबट पाणी घालतात ना, ते मी घालणार नाही आहे, फक्त फोडणीवरून घालणार आहे. झटपट असा ढोकळा तयार केलेला आहे. आता फक्त कांदा, हिरवी मिरची, कढीपत्त्यामध्येची फोडणी आपण कढीपत्त्याची फोडणी याला दिलेली आहे, साधा सिंपल फोडणी दिलेली आहे. तुम्हाला आता मी एक काढून दाखवते, जेणेकरून तुम्हाला माहीत पडेल की एक काढून दाखवते मी. हे बघा, दिसतंय ना छान. हे बघा, जाळी छान आलेली आहे.
आणि घशामध्ये अडकणार नाही ना, कोरडं वाटणार नाही खाण्याकरता. स्मूथ असं बेटर झालेलं आहे बघा, ढोकळा असा स्मूथ झालेला आहे. हे बघा. तुम्हाला अजून एक दुसरा दाखवते. हे बघा, वरूनच दिसतीये जाळी. तर चला तर मग, कशी वाटली रेसिपी? छान वाटली तर लाईक शेअर जरूर करा. तर कशी वाटली ढोकळ्याची रेसिपी, डाळ आणि तांदळाचा ढोकळा? हे बघा, स्पंजी झालेला आहे की नाही?